अमरावती शहरात किन्नर समुदायातील दोन गटांमधील जुना वाद सोमवारी सायंकाळी पुन्हा उफाळून आला. शेगाव नाका येथील आशियाड कॉलनी चौकात दोन गट आमनेसामने आल्याने भर रस्त्यावरच तुफान हाणामारी झाली. या घटनेने परिसरात प्रचंड गोंधळाचे वातावरण निर्माण झाले असून वादाला थेट हिंसक वळण लागले. या हाणामारीत चाकू व तलवारीसारख्या धारदार शस्त्रांचा वापर झाल्याचा गंभीर आरोप जखमी गटांकडून करण्यात आला आहे. या हल्ल्यात मधु सनातन करमकर, रितू विनोद सरकटे आणि किंजल पाटील हे तीन किन्नर गंभीर जखमी झाले आहेत. जखमींपैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जखमींच्या पाठीवर, हातावर व कमरेवर गंभीर जखमा झाल्या असून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आहे. घटनेची माहिती मिळताच गाडगेनगर पोलीस ठाण्याचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. मात्र तोपर्यंत हल्लेखोर पसार झाले होते. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून जखमींना उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. दरम्यान किन्नर आम्रपालीसह इतर सहकाऱ्यांनी गाडगेनगर पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार दाखल केली आहे. तक्रारीच्या आधारे गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू असून फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथके तयार करण्यात आली आहेत. परिसरातील CCTV footage तपासले जात असून प्रत्यक्षदर्शींचे जबाब नोंदविले जात आहेत. या प्रकरणात तात्काळ व कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी जखमी गटांकडून करण्यात येत आहे. न्याय न मिळाल्यास 27 जानेवारी रोजी आत्मदहनाचा इशारा देण्यात आल्याने शहरात खळबळ उडाली आहे. संभाव्य कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेऊन शेगाव नाका, आशियाड कॉलनी व परिसरात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सध्या परिसरात तणावपूर्ण शांतता असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून सतत गस्त घालण्यात येत आहे. या घटनेमुळे अमरावतीत किन्नर गटातील अंतर्गत वाद पुन्हा या घटनेमुळे अमरावतीतील किन्नर गटातील अंतर्गत वाद पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून पोलीस तपासानंतर पुढील कारवाई स्पष्ट होणार आहे.
जय श्री महाकाल. मी गुड्डीबाई बोलत आहे निंबोऱ्याहून. बघा, आज पण याच्या अगोदर 2 महिन्या अगोदर पण आमच्या किन्नरांच्या घरावर हमला केला या जिहादी लोकांना. आज सुद्धा माझ्या 3 किन्नरावर जानलेवा हमला झालेला आहे आणि त्यांची प्रकृती खूप सिरियस आहे. 2 जणांची त्यांना ICUमध्ये टाकलेलं आहे, है ना. वारंवार हे नेहमी यांचं कसं असते माहिती आहे का, हा जिहादीपणा कुठंतरी थांबला पाहिजे. मी कुठंतरी थांबवायचा प्रयत्न करत आहे, पण ह्या वारंवार आम्हाला धमक्या देते. आमच्या भावाच्या मुली, आमच्या बहिणीच्या मुली यांच्यावर बलात्कार करण्याच्या अशा धमक्यासुद्धा आम्हाला आलेल्या आहेत. तरी आम्ही काही मागं हटलो नाही. आज त्यांनी 11 वाजता माझ्या 3 शिष्यावर तलवारीनं, धारधार तलवारीनं हमला केलेला आहे आणि ते त्यांची प्रकृती खूप सिरियस आहे. मला न्याय पाहिजे, मला न्याय द्या बस.
जिहादी किन्नर ही एक कौम आहे, आहे ना. हे मुस्लिम समाजातून एक हे केलेले आहे. हे जे साबणपुऱ्यामध्ये राहते रफिक हाजी, हे हिचं नाव आहे रफिक हाजी. ही आली आहे रायपूरहून आणि इथे सोनाबाई म्हणून इथं तिला ओळखल्या जातात. तिचे हे जे चेले आहे, काय नाव आहे तिचं, ममता. ममता का काड़े का नाम क्या है?
बड़े का नाम क्या है? ममता क्या है गुड्डी?
आमीन खान, चांद खान है ना, उर्फ ममता. उसके बाद वो हनी, राशि, प्रिया श्रीवास, इन्होंने हमला किया हमारे ऊपर. इनको हमको उनको तुरंत कार्रवाई, देखो पहले भी बोले थे पुलिस वालों ने कि हम कार्रवाई करेंगे करेंगे.
अब आपकी मांग क्या है?
आज एक की जान जाने के बाद पुलिस वाले कार्रवाई करेंगे क्या? उनको अंदर करो बस. आज इनका जिहादीपना चालू होता. साबनपुरा इंद्रभवन थिएटर के पास उनका घर है, इनको ताले लगाओ.
गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चौकामध्ये 2-3 किन्नर जे आहेत ते एकत्रित चहा पीत उभे असताना दुसऱ्या किन्नरांच्या गटाने त्या ठिकाणी येऊन आरोपी ममता, प्रिया, राशी, शिवानी, श्रावस्ता असे 2-4 5-6 लोकांनी येऊन दोन ऑटोमधनं येऊन त्यांच्यावर हल्ला केला धारदार शस्त्रांनी. यावरून गाडगेनगर पोलीस ठाण्याला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 109, 118 2 352 आणि 191 2 3 BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या दोन्ही ज्या वाहनं आहेत ती सुद्धा ताब्यात घेण्यात आलेली आहेत, त्याचे चालक ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि त्याचबरोबर इतर आरोपींचा शोध गाडगेनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत. आरोपी पकडण्यासाठी त्यांनी राजकमल चौकात एकत्रित झाले होते, त्याच्यावरून त्यांना समजावून सांगून या ठिकाणी आणण्यात आलं आणि त्यांना आरोपी आम्ही अटक करत आहोत, पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत, याबाबत सविस्तर सांगण्यात आलेलं आहे. त्याकडून जे काही त्यांनी वापरलेली शस्त्र आम्ही जप्त करणार आहोत, शोध घेऊन आरोपींचा त्यांच्याकडून ती जप्त करण्यात येईल.
सर, वारंवार या दोन गट आहे एकमेकांवरती, ते जिहादचा काहीतरी उल्लेख करत आहेत.
नाही, ते जे काही म्हणत असले तरी सुद्धा आम्ही त्याबाबत कायदेशीर प्रक्रियेनुसार अधिकाधिक कडक कारवाई करत आहोत. ज्यांच्याकडे जे काही वेपन्स असतील किंवा आणखीन काही बेकायदेशीर कृत्य ते करत असतील त्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे.